पंचनामाणूज सर्वसामान्य जनतेचा आवाज नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात आयोजित करिअर बद्दल शंतनु वशिष्ठ यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांनी भविष्याचा विचार करून आपल्या करिअरसाठी आवडीचे क्षेत्र निवडावे करिअर मार्गदर्शक वशिष्ठ सर इयत्ता दहावी ते बारावी मध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना भविष्यात उच्च शिक्षणासाठी कोणकोणत्या संधी आहेत व त्यासाठी काय करावे याबद्दल योग्य मार्गदर्शन होणे गरजेचे आहे त्या अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे इयत्ता दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी पुढील शिक्षणाच्या संधी कोणकोणत्या याबद्दल करिअर मार्गदर्शन करण्यात आले शहरातील श्री सु ही नाईक टाउन हॉल नवापूर येथे सर्टिफाईड करिअर काउन्सिलर पुणे येथील करिअर मार्गदर्शक शंतनू वशिष्ठ सर यांनी इयत्ता दहावी ते बारावी मध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना भविष्यात उच्च शिक्षणासाठी कोणकोणत्या संधी आहेत त्याबद्दल मौलिक मार्गदर्शन केले मोठ्या स्क्रीनवर भविष्यातील उच्च शिक्षणासाठी संधीबद्दल त्यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष करिअर बद्दल जागृत राहावे असे सांगितले भविष्यात आपल्याला काय व्हायचे आहे याचा विचार करत आपल्या आवडीचे क्षेत्र निवडावे असे सांगून विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात प्रचंड संधी उपलब्ध असल्याचे सांगत मार्गदर्शनासाठी तुम्ही शिक्षक करिअर काउन्सिलर आणि पालकांसोबत चर्चा करू शकता तसेच इंटरनेटवर उपलब्ध माहिती आणि करिअर मार्गदर्शक चाचण्यांचा उपयोग करावा असे सांगितले कार्यक्रमाच्या वेळी प्राचार्य कमल कोकणी मॅडम उपमुख्याध्यापक एन सोनवणे सर पर्यवेक्षक हरीश पाटील सर पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी सर डॉक्टर जयेश अग्रवाल उपस्थित होते वशिष्ठ सरांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन सोनवणे सर यांनी स्वागत केले विद्यार्थ्यांशी संवाद साधत शंतनू वशिष्ठ सर यांनी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून त्यांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली दहावी किंवा बारावी उत्तीर्ण झालो आता पुढे काय करायचे कोणत्या क्षेत्रातून नोकरीची संधी मिळेल असे प्रश्न मनात काहूर निर्माण करत होते भविष्याची अचूक वाट दाखविण्यासाठी शाळेतर्फे आयोजित करिअर मार्गदर्शन आमच्यासाठी दीपस्तंभ असल्याचे उपस्थित विद्यार्थ्यांनी सांगितले श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने करिअर मार्गदर्शनाबद्दल उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल उपस्थित पालकांनी शाळेच्या उपक्रमाचे कौतुक करून समाधान व्यक्त केले सूत्रसंचालन आशिष ठाकरे सर यांनी तर आभार उपशिक्षिका

What civil services? Made. I hmm. that is... I'm studying in I am study in ninth class. So, my question is, I want to become an air hostess. So how do I start the study about this cabin route? So, ड्रॉइंग्स पण मला आवडतं ग्राफिक डिझायनिंग मी व्हिडिओ एडिटिंगच्या तर आवडत मग मी काय करू शकतो थोडी गायडन्स पाहिजे जवळ ए बेटा ए बस ए जो रूट बाकी वेंस बंद हो जाती है न, उसको ओपन नहीं करा जा सकता तो एक्स्ट्रा वेन हैंड में से या पैर में से लेके कट करके वहाँ पे जॉइंट करी जाती है जो फ्लो हार्ट का ब्लड का फ्लो कंटीन्यूअस रहे एक बार जो मेट्रो शोधल तो, तो वाला तो सरकार के मतलब माहिती में मैं बाकी अपना इंजीनियरिंग और बाकी सब क्या है रजिस्ट्रीपुर इकोनॉमिस्ट प्लानिंग आदर्श इकॉनॉमी तुमचं स्ट्रॉक असणं गरजेचं आहे हे मॅथशी रिलेटेड हे सगळे करिअर्स तुम्ही करू शकता नंतर तुमचं पी सी एम पी सी एममध्ये इंजिनिअरिंगपासनं बऱ्याच काय काय गोष्टी आपण करू शकतो टेक्नॉलॉजी पासून भरपूर काय काय नंतर मग पी सी बी मग पी सी मध्ये तुमचं मेडिसिन आलं तुमचं फार्मसी आलं तुमचं फिजिओथेरपी आलं त्याच्यात आता मी ते तुम्हाला सांगितलं ना परफिटनेस म्हणजे तो माणूस हार्ट अँड लंग ऑपरेट करतो चे ते टेक्निशियनचे कोर्स मध्ये येते आणि शेवटच्या कॉलम मध्ये जे करिअर आहे ते तुम्ही सायन्सचे विद्यार्थी आहात कॉमर्स आहात की आर्ट्स आहात त्याचा काहीही संबंध नसतो ते करियर तुम्ही करू शकता त्याला आपण म्हणतो न्यूट्रल करियर आपण कधी ना असं एक पायवर करून उभाचलो आपल्याला तो झोपलेला आहे आणि खाली मासा आहे बरोबर वर वर चोच तो मासा पकडतो ही ऊर्जा तर तीच नजर पाहिजे बक्व ज्ञानम शुवाला निघा शहा कशा चांगलं करू शकता ते निवडायचं आत्तापासनं आणि एक फोकस ठेवून तुम्ही त्याच्यावर काम करू शकता चल नेक्स्ट त्याच्यानंतर झालं तुमचा कॉमर्स कॉमर्स म्हणजे काय व्यापार उदीन त्याच्यावर चालते ना तुम्ही पैसे मग त्याच्यात आपण काय काय करू शकतो नंतर आलो तुमचं हेल्थकेअर हेल्थ सायन्सेस आता हेल्थ सायन्सेस म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात काय येतं फक्त एम बी बी एस पण फक्त तेवढ्या मर्यादित नाही बायपास सर्जरी सगळ्यांनी ऐकली काय असते कोणी सांगेल मला बायपास सर्जरी काय असते कोण सांगू शकेल हात वर करा माहीत येईल तुमच्याकडे सर्व्हिसेस इंडियन पोलिस सर्विसेस इंडियन फॉरेन सर्विसेस आणि इंडियन रेव्हेन्यू सर्विसेस एस जयशंकर नाव सगळ्यांना माहिती आहे ना सगळ्यांना माहिती आहे मग एस जयशंकर जे ते त्यांनी आय एफ एस केलं होतं इंडियन फॉरेन सर्विसेस हां मग इंडियन फॉरेन मध्ये काय की वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये जे आपले दूतावास असतात तिथले उच्चायुक्त किंवा आयुक्त म्हणून त्या लोकांना तिथे संधी मिळते आणि त्याच्यातच संधी मिळते इंटरनॅशनल रिलेशन एकदम सोपा सोपा विषय माता तुम्ही जे नवी दहावीतले मुलं किती नवी दहावीतले किती येईल अकरावी बारावी आता अकरावी बारावी सायन्सचे किती आहे सगळे सायन्सचे कॉमर्स आर्ट्स कोणीच नाही आहे कॉमर्स आर्ट्स बाहेर कुठेही ऑर्गनाईज केला

ইন্তে কন ইপনা কর কছ, ভালাই ঘটেছ এমেবে জিতনিচ আে।